तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर घरी किंवा हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपली पहिली पसंत असते ती म्हणजे पनीर खाण्यासाठी. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण पहिली ऑर्डर देतो की मला पनीर हवं आहे. मात्र जे पनीर आपण खातोय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ करण्यात येत असल्याचं आता पुढे येऊ लागलेलं आहे. भेसळ किंवा ॲनालॉग पनीर हा एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये स्टार्च किंवा व्हेजिटेबल ऑइल मिक्स केलं जातं आणि तेच पनीर सध्या सर्रास विकलं जातं आहे, कारण ते ओरिजिनल पनीरपेक्षा मिळायला स्वस्त असतं आणि याच्यामुळेच काही आपल्याला शारीरिक फटका देखील बसू शकतो. या सर्व गोष्टी बोलण्यासाठी मी आत्ता सध्या आलेलो आहे पुण्यातील वाकडेवाडी येथे देशी गोवंश संशोधन केंद्र येथे आलेलं आहे. माझ्यासोबत आहे डॉक्टर धीरज कणखरे, जे येथील प्रमुख आहेत. सर, आत्ता म्हणजे हे खूप दिवस आधीपासून होतं, मात्र आत्ता ह्याच्यावर चर्चा सुरू झाली की ओरिजिनल पनीर आणि ॲनालॉग पनीर, नेमका हा प्रकार काय सर?
ॲनालॉग पनीर खरं तर FSSAIनुसार विकणं अलाउड आहे, परंतु त्यावर सगळे घटक मेन्शन करणं तितकंही महत्त्वाचं आहे. सगळी माहिती त्यांनी द्यायला हवी. आणि व्हेजिटेबल ऑइल आणि इतर घटकांपासून त्याच्यात नॉन डेअरी प्रॉडक्ट तो आहे, पनीर सदृश्य पण पनीर नाही, नॉन डेअरी दुधापासून तो बनवलेला नसतो.
बरं,
त्यामुळे व्हेजिटेबल ऑइल खाल्ल्यानंतर जे जे आपण अनेक विविध आजारांना आमंत्रण देतो तेच सगळं पुन्हा सुरू होणार आहे, सुरू होतं आहे.
आमंत्रण देतो. हां,
आणि पनीर जो अभिप्रेत आहे की शुद्ध दुधापासून बनवला जाणारा तो पदार्थ, पण अनालॉगमुळे तो गोंधळ होतो आणि ग्राहकांनी नेमकं ह्याच बाबत जागरूक राहणं गरजेचं आहे की त्यांनी लेबल वाचले पाहिजेत की अनालॉग पनीर म्हटलं आहे की नाही.
दुधापासून.
आणि तिथे कंपल्सरी FSSAIच्या निर्देशनानुसार अनेक गोष्टी म्हणणं, इन्ग्रेडियंट असतील किंवा नॉन डेअरी प्रॉडक्ट आहे असं म्हणणं, या सगळ्या गोष्टी बंधनकारक आहेत. त्यामुळे पटकन काही सेकंदात देखील वाचून समजेल की हे नॉन डेअरी प्रॉडक्ट आहे आणि हा दुधापासून बनलेला नाही.
पण सर, आता मी जर दुकानात डायरेक्ट पनीर घ्यायला गेलो तर ते मला दिसणार आहे, पण सर्रासपणे आपण हॉटेलमध्ये ते खातो, तिथं तर काही असं मेन्शन नसतं, मग कसं करणार?
त्यावेळेला आपल्याला पनीर खाताना व्हेजिटेबल ऑइल सदृश ते लागेल, कारण की पनीर इंडस्ट्री खूप मोठी आहे. दररोज हॉटेलसाठी आणि त्या अनुषंगाने लागणाऱ्या इतर व्यवसायांसाठी दररोज पनीरची आवश्यकता असते प्रत्येक हॉटेलसाठी. आणि त्यावेळेला मग ती मागणी वाढल्यामुळे आणि त्या दरात परवडत नसल्यामुळे किंवा कमीत कमी दर प्रति किलोला आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट किंवा घेण्यायोग्य जी हॉटेल सगळे घेतात, त्यामुळे या FSSAIच्या निर्देशनानुसार एक व्हेजिटेबल ऑइलचं पनीर जास्तीत जास्त आहारात प्रत्येक ठिकाणी ते दिलं जातं. त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येईल की प्रथमदर्शनी खाताना किंवा दोन बोटात जर आपण पनीर पकडलं तर स्प्रिंगसारखं ते भासतं, व्हेजिटेबल ऑइल आणि बाकीच्या घटकापासून जर बनलेलं असेल.
खरं सर, म्हणजे बोलण्यापेक्षा आपण इथं पनीर देखील ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं दोन पनीरच्या वाट्या आहेत. आता हे हे पण पनीरच आहे आणि हे देखील पनीरच आहे. आता हे पाहिल्यानंतर तुम्हाला काही फरक जाणवणार नाही, कारण की आपण सामान्यपणे डायरेक्ट घ्यायचं आणि खायचं एवढंच काम करतो. मात्र जे याच्यामध्ये एक्सपर्ट आहेत कनखरे सर, हे आपल्याला सांगतील की नेमकं हे दोन्हीमध्ये काय फरक आहे. सर, काय सांगाल, काय फरक असतो याच्यामध्ये?
दोन्ही पनीर आहेत. शक्यतो गाईच्या दुधापासून जर असेल तर हलकासा पिवळट रंग त्याला येतो आणि म्हशीच्या दुधापासून असेल तर स्वच्छ असा सफेद रंग त्यात असतो. आणि खाल्ल्यानंतर जसं दूध जर शुद्ध दूध जर अनेक वेळा आपण लहानपणी घेतलेलं आहे, त्याचा लाभ बऱ्याच वेळा सुंदर बादली भरलेली असते आणि त्याला तो फ्रॉथ आलेला असतो आणि एक आल्हाददायक गोड सुगंध हलकासा तो असतो प्रत्येक वेळेला म्हशीच्या दुधाचा जास्त करून. पण ते जी चव असते दुधाची, ती दूध पिताना जी जाणवते, ती दूध खाताना जाणवते, ती पनीरची असते, ती जाणवली पाहिजे आपल्याला. तोच भाग इथे आपण आता बघणार आहोत. खाताना तुम्हाला ते फरक जाणवतोच. आता याच्यात एक लॅबोरेटरीमधलं आपलं एक पनीर आहे जे आपण नेहमी विकतो मुलांच्या अनुभवांतर्गत प्रशिक्षणादरम्यान जी मुलं करतात, आणि एक बाहेरनं आपण सॅम्पल आणलेलं आहे, त्यातनं आपल्याला दिसू शकेल की आता आपण एक पनीर घेऊया, जसं स्प्रिंगवाला आपण त्याला म्हणतो. हा जो भाग आहे हलकासा त्याला कट करूया. हा थोडासा स्प्रिंग असा स्प्रिंगसारखा तो थोडासा दिसतोय. बऱ्याच वेळेला हलकासा तो मीट कॅरेक्टर्स जे असं म्हणतो, मांस जर आपण मांसाचा तुकडा जसा घेतला आणि तो दोन दोन बोटात दाबला तर तो ज्या अर्थाने येईल तसा खरा पनीरचा आला पाहिजे. तो खूप काही स्प्रिंगसारखा येत नाही, परंतु बऱ्यापैकी स्प्रिंगी आपल्याला वाटतं.
बरोबर.
आणि हे मी दुसरं पनीर घेतो आहे, हा तितकासा स्प्रिंग येत नाही तो हा. तर आणि हा दाबल्यानंतर याला थोडासा दाब जास्त द्यावा लागतो आणि हा हलक्याशा दाबाने दोघे कुस्करला जातो पनीरचा. आणि हा आता मी दोन विरोध करतोय, पण आत्ता कुठे हा कुस्करला गेला, पण हे लगेच कुस्करला जातं आणि अशा प्रकारे ते राहतं. आणि खाल्ल्यानंतर मात्र आपल्याला ती चव प्रचंड जाणवते, लगेचच फरक तो जाणवतो.
बरं. आता मी जर घरी जर मला ते बघायचं असेल, आता हा एक प्रकार झाला की आपण दाबून बघू शकतो. दुसऱ्या घरातले काही गोष्टी असतात की आपण ज्याचा वापर करून ते तपासू शकतो, असं काही आहे का?
हो, खूप छान प्रश्न आहे. कारण घरी कसं करावं, कारण त्याच्यात टिंक्चर आयोडीनची एक सोपी पद्धत आहे, ती आपण बघूया. आणि दुसरी सोपी पद्धत आहे तर गृहिणी तूरडाळची पावडर वापरू शकतात. आणलेलं बाजारातलं पनीर आहे, थोडंसं ते बॉईल करून घ्या पाण्यात टाकून, 4-5 तुकडे असतील, आणि त्यानंतर तुम्ही तूरडाळची पावडर टाका आणि टाकल्यानंतर जर लाल रंग आला तर त्याच्यात मात्र युरियाचं प्रमाण आहे असं आपण प्रथमदर्शनी त्याला म्हणू शकतो. आणि चव एक घेतल्यानंतर किंवा चांगले शेतकरी असतील, चांगले दूध देणारे जर शेतकरी असतील त्यांच्याकडनं घेऊन, खूप सोपी पद्धत आहे पनीरची. तर दूध जर चांगलं आपल्याकडे उपलब्ध असेल तर सरळ आपण घरी पनीर करावं. आम्ही बऱ्याच वेळेला आमच्या केंद्राच्या अनुषंगातून खूप शेतकरी ते भेट देतात आणि ज्यांच्याकडे देशी गायी आहेत आणि ज्यांचं दूध उरतं आहे ते संपर्क साधतात आणि ट्रेनिंग एक तास 2 तासाचं 3 तासाचं अर्ध्या दिवसाचं घेतात की आम्हाला पनीर कसं बनवायचं, कारण तुमच्या आरोग्याशी हा प्रचंड निगडीत प्रश्न आहे.
सरळ आपण घरी पनीर करावं, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही आहे. सायट्रिक ॲसिड असेल तर आपण कुठल्याही प्रकारचा प्रेससुद्धा 2-3 लिटर पनीर करण्यामागील दुधापासून आपल्याला लागू शकत नाही आणि घरच्या घरी तुम्ही शुद्ध चांगलं पनीर तयार करू शकता.
आता सर दुसऱ्या पद्धत म्हणलं की तुम्ही जसं करू शकता ते कसं करता येईल?
एक टिंचर आयोडीन आहे, अगदी घरातल्या घरीच देखील आपण करू शकू. त्यात असं होतं की टिंचर आयोडीनचे काही थेंब जर टाकलेत आपण तर ते निळा रंग झाला पाहिजे किंवा डार्क निळा झाला पाहिजे. याचा अर्थ त्याच्यात पिष्टमय पदार्थांची जर झाला तर पिष्टमय पदार्थांचा समावेश आहे. अनेक पिष्टमय पदार्थ, पिठं असतील, पोटॅटो असतील, अनेक प्रकारची त्याच्यात भेसळ होत असते. आणि जर नसेल तर ते पनीर पिष्टमय पदार्थांनी बनवलेलं नाही किंवा त्याच्यात वजन वाढवण्यासाठी तसं काही टाकलेलं नाही. आपण एक करून बघूया. हा एक पनीरचा तुकडा आहे, तर यावर आपण टिंचर आयोडीन टाकूया आणि जो टिंचर आयोडीनचा रंग राहतो आहे, या दोन टेस्ट बऱ्याच ठिकाणी म्हटलेल्या आहेत, तूर डाळची पावडर आणि आता पूर्णतः त्याला आपण भिजवलेलंच आहे जवळपास, कुठल्याही रंगात त्याचा बदल नाही आहे. जो टिंचर आयोडीनचा रंग आहे तोच त्याच्यात राहतो आहे. आपण दुसरा एक तुकडा घेऊया आणि त्यात पाहूया की काय असेल. हे थोडासा फरक दिसतोय आपल्याला.
फरक दिसतो कलर.
हा भाग जरा खालचा झाला आहे, वरचा एक भाग झाला आहे, हा असा एक त्यात दिसतोय आपल्याला की
बरोबर, म्हणजे पूर्ण त्याचा कलर बऱ्यापैकी चेंज होतोय.
चेंज झाला आहे. म्हणजे हा याचा अर्थ याच्यात पुष्टिमय पदार्थांचा समावेश केला गेला आहे.
म्हणजे एक तर स्टार्च असू शकतात किंवा बाकीचे काही असं बटाट्याचा स्टार्च वगैरे सगळ्या गोष्टी.
बाकीचेही घटक त्याच्यात हो हो तो असू शकतो असं आपल्याला प्रथमदर्शनी सांगता येईल. आणि ॲनालॉग पनीर बऱ्याच वेळेला व्हेजिटेबल ऑइलपासून, पण भेसळीसाठी जास्तीत जास्त बऱ्याच वेळा पामोलिन ऑइल असेल, पोटॅटो असेल, मैदा असेल, या बऱ्याच गोष्टींचा त्यात आरारूट पावडर असेल, या सगळ्यात मिक्स करून त्याचं वजन वाढवलं जातं आणि किंमत कमी केली जाते.
बरं. आता सर हा प्रकार झाला की पनीर आल्यानंतर किती ओरिजिनल आहे काय त्या सगळ्या गोष्टी झाल्या. एक तुम्ही शास्त्रज्ञ आहात, तुम्ही संशोधन करता, शेतकरी किंवा डेअरीमध्ये पनीर बनवलं जातं किंवा बाकीच्या गोष्टी, इकॉनॉमिकली ह्याचा विचार करायला गेलं तर आता ॲनालॉगच लोकांना जास्त परवडतं आहे. ह्याचं गणित गेमिक्स कसं असतं नेमकं?
सुरुवातीपासूनच अनेक वेळेला जसं मी म्हटलं की प्रत्येक हॉटेलसाठी रोजची लहान हॉटेल पकडून जर म्हणजे 3-5 किलोची पनीर रोजची मागणी प्रत्येक उपहारगृहाची म्हणजे हॉटेलची आहे. तर मागणी प्रचंड वाढल्याने तितकीशी ती कॉस्ट ऑफ प्रोडक्शन परवडेनाशी झाली आणि कमीत कमी किमतीचं पनीर कुठे मिळतं याचा शोध घेण्यात आला असेल कदाचित, आणि त्या अनुषंगाने ते तसं झालं कारण मागणी वाढल्यामुळे.
आणि जर आपण शुद्ध दुधाचं म्हटलं तर एक साधारणपणे म्हशीचं दूध असेल तर 5.5, 6, 6.5च्या आसपास, फॅटवर अवलंबून आहे. 6, 7, 8 जर फॅट असेल तर 5.5, 6 लिटरसुद्धा एका किलो पनीरला लागेल. आणि देशी गाय, कुठल्याही गाईचं दूध असेल तर साधारण 7, 7.5, 8 लिटर दूध, फॅटवर पुन्हा अवलंबून प्लस मायनस एखाद लिटर इकडे तिकडे होईल. तर तेवढं दूध आवश्यक आहे एका लिटर पनीरसाठी. मग आपल्याला आता आपण गणित करू शकतो की 60 रुपये जरी म्हशीच्या दुधाचे आपण पकडले आणि 6 लिटर दूध जरी पकडलं तर ते 300 रुपये फक्त आपण दुधाचेच सगळं फक्त पैसेच आहेत, बाकीचे अजून आपण त्यात कॉस्ट किमतीचा अंतर्भावच केलेला नाही.
बरोबर. 360 रुपये जात आहे देतो.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप परिणामकारक ठरतात सेलच्या दृष्टीने. परंतु आता ग्राहक देखील जागरूक हळूहळू होत आहेत आणि तो शुद्ध पदार्थांच्या बाबतीत शोध घेतो आहे की कुठे मला उत्तम मिळेल. आणि ग्राहकांनी देखील एक जसं फॅमिली डॉक्टर संकल्पना आहे तसं आम्ही म्हणतो की फॅमिली फार्मर आता शोधला पाहिजे. आणि नुसतंच धनधान्यासाठी नाही तर दूध दुभत्यासाठी तुमच्याकडे शुद्ध दूध असेल तर आम्हाला द्या, पनीर असेल तर अगदी उत्तमच, पदार्थ असतील तर उत्तमच, भले नसतील तरी आपण घरी मात्र 4-5 लिटर दुधापासून सहज पनीर करू शकतो आणि घरच्या घरी पौष्टिकता आपण जपू शकतो.
तयार करू. बरोबर. शेवटी शेवटकाळाकडे जात असताना तुम्ही लोकांना काय आव्हान कराल की बाबा फक्त हे पनीरचं झालं सर, पण मार्केटमध्ये आपण लस्सी घेतोय, दुधामध्ये खरं तर युरिया वगैरे काही गोष्टी टाकल्या जातात ज्याच्यामुळे खूप सारं अडल्ट्रेशन केलं जातं जे शरीरासाठी हानिकारक आहे.
हो,
ह्या गोष्टी टाळायच्या असतील तर काय काळजी घ्यायला हवी?
आपल्याला आता दूध मूळ हे सगळं दुधापासून सुरू होतं. दूधच मुळात शुद्ध असेल तर या गोष्टी घडणार नाहीत. परंतु बाहेरच्या खाण्याने बऱ्याचशा आपण त्या टाळल्या पाहिजेत, ही गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही छोटे छोटे किट आता NDDB म्हणा किंवा national dairy research institute Karnal जी डेअरीमधली खूप मोठी संस्था आहे, यांनी काही लहान लहान किट बनवले आहेत, लहान, मध्यम, मोठे. त्यांची किंमत साधारण 5,000-5,500 ते 10,000च्या आसपास आहे. तर एखादी सोसायटी असेल तर सोसायटीने एखादे लहान मध्यम आकाराचे किट घ्यावेत आणि त्यात संपूर्णतः एक 9 प्रकारचे दुधामध्ये भेसळीचे किट दिलेला असतो. त्यात पूर्ण चार्ट आहे, परीक्षा नळी, टेस्ट ट्यूब सगळं असतं, सोल्युशन्स असतात आणि ते त्या 2-2 मिनिटाच्या क्रिया आहेत. म्हणजे 5वी, 6वी, 7वीतली जी मुलं असतील शाळेतलीच, तीच तुमच्या सोसायटीमध्ये जर 4-5 दूध देणारे असतील, 4-5 प्रकारचं दूध देत असतील तर ते अगदी घरच्या घरी काही मिनिटात त्याच्या 8-9 प्रकारच्या आपल्याला भेसळ ओळखता येतील आणि आपल्यालाच जागरूक राहता येईल, आपल्याच मनातला वॉचमन जागरूक करता येईल की हे 4 जणांचं दूध पैकी हे 3 जणांचं चांगलं आहे. आणि रोजच नव्हे तर साधारण तुम्ही एक 4-5 2-3 महिन्यांनी किंवा आठवड्यांनी आपण ते करणं गरजेचं आहे.
म्हणजे दूध देणारा पण धाक राहतो की बाबा हे चेक करताय म्हणून.
त्याच प्रकारचं आणि सहज लहान मुलं पण करू शकतील. या सगळ्या गोष्टी आपण अंतर्भाव केला पाहिजे. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आहेत रोजच्या आहारातल्या, आपण आपलं आरोग्य नीट ठेवण्यासाठी या छोट्या छोट्या टिप्स चा अंतर्भाव करून, नाहीतर पदार्थ सरळ घरी करून आपण ते करू शकतो.
खूप खूप धन्यवाद सर. तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की हा फक्त विषय पनीरपुरता नाही आहे. पनीरमध्ये जे ॲनालॉग पनीर जे आता आलेलं आहे, ठीक आहे, त्याला FSSAIची मान्यता आहे, त्याच्यामध्ये व्हेजिटेबल ऑइल टाकलं जातं आहे. मात्र आपल्याला देखील माहीत आहे, अनेक वेळा ऐकलेलं आहे की याच्यामध्ये चरबी देखील प्राण्यांची मिक्स केलेली असू शकते त्या व्हेजिटेबल ऑइलमुळे आणि त्याच्यामध्ये अनेक पुढे जाऊन जे आपल्याला शरीराला हानिकारक गोष्टी आहेत त्या घडू शकतात. आता आपण पनीर पुरतं बघितलेलं आहे, याच्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये देखील आपण वेगवेगळ्या भेसळ कशा केल्या जातात तेही पाहूयात. मात्र सरांनी हे बोलत असताना एक खूप महत्त्वाचा मुद्दा बोललेला आहे की ज्या पद्धतीनं आपला एक फॅमिली डॉक्टर असतो त्या पद्धतीनं आपण एखादा आपला फॅमिली फार्मर शोधला पाहिजे जो आपल्याला सगळे प्युअर प्रोडक्ट आणून देऊ शकेल.